औष्णिक विद्युत निर्मितीतनं मोठ्या प्रमाणात राख निर्माण होते. खरं तर ही राख पर्यावरणासाठी खूपच हानिकारक असते. या राखेचं नेमकं करायचं काय? जगभरात संशोधन सुरू आहे आणि याच राखेसंदर्भात एक उत्तम संशोधन किंबहुना एक उत्तम उपाय नागपूरमध्ये शोधला गेला आहे.
एकीकडे आपल्या प्रगतीच्या वेगामुळे पर्यावरणाची जबरदस्त हेळसांड होत असताना नागपुरातल्या स्वप्नील वंजारी यांनी औष्णिक विद्युत प्रक्रियेतून बाहेर पडणाऱ्या राखेवर संशोधन केलंय आणि त्यापासून चक्क बांधकाम योग्य वाळू तयार करण्यात आली आहे.
ही फ्लाय ॲश इकडे ॲश हॉपरमध्ये टाकल्या जाते. ही अगदी सुरुवातीची स्टेप आहे. या ॲश हॉपरमध्ये फ्लाय ॲश असते आणि ती पुढं इथं ज्याला सेंट्रिफ्युगल मिक्सर म्हणतो तिथं जाते. आपण बघू शकता की या सेंट्रिफ्युगल मिक्सरमध्ये याचं मिक्सिंग होणार आहे. ती फ्लाय ॲश पडताना आपण बघू शकतो. त्याचं मिक्सिंग जे आहे ते जे समोरचं जो हिरवा असा एक त्रिकोणी कंटेनर आहे तो ह्या संपूर्ण प्रयोगातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
दरवर्षी साधारण 200 million metric ton fly ash औष्णिक विद्युत प्रक्रियेतून बाहेर पडते. त्यातली 100 million metric ton fly ash वापरली जाते, पण उरलेली राख तशीच मातीत मिसळल्यामुळे त्याचा पर्यावरणावर घातक परिणाम होतोय.
मेन म्हणजे हा जो जिओ पॉलिमर आहे हा महागडा केमिकल आहे, तर त्याच्यामुळे दाना पण नॅचरल सँड पण महाग होईल, पण आम्ही आमचे जे मिश्रण करून त्याला स्वस्तात स्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पायलट प्लांट सक्सेसफुल हुआ, इसीलिए डेमोन्स्ट्रेशन प्लांट के लिए उन्होंने 8.5 करोड़ रुपए VNIT को दिए हैं। 8.5 करोड़ रुपए से हम सीपट छत्तीसगढ़ में बिलासपुर के पास जो उनका साइट है, उस साइट पर हम बड़ा प्लांट लगाने जा रहे हैं।
या संपूर्ण प्रकल्पाचं संशोधन कॉलेजच्या प्रयोगशाळेत करण्यात आलं. सुमारे 1.5 वर्ष संशोधन केल्यानंतर राखेपासून वाळू तयार करण्याची ही किमया प्रत्यक्षात उतरली आहे.
पुढची अत्यंत महत्त्वाची आणि शेवटची ज्याला ह्या प्रक्रियेतील भाग म्हणू शकतो ते म्हणजे हे निळं आवन, याला हॉट एअर कंडिशनिंग युनिट म्हणतात आणि ह्याच्या आतल्या बेल्टवरून गरम होत होत हे ट्रेज इथं बाहेर येत असतात. आपण बघू शकतो की इथं अशा पद्धतीनं अगदी हळूहळू हे ट्रेज बाहेर येत आहेत आणि जर का जवळून पाहिली तर जी रेती किंवा जे वाळूचे कण ज्या पद्धतीचे अपेक्षित आहेत ते आता इथं तयार झालेले आहेत.
एकीकडे वाळू माफिया नदीपात्राचा तळ अवैधपणे खरवडत असताना राखेपासून तयार करण्यात आलेली ही बांधकाम योग्य वाळू म्हणजे संशोधनाच्या क्षेत्रातला मैलाचा दगड ठरणार आहे. त्यामुळे जर या प्रयोगाचं संशोधन आंतरराष्ट्रीय पातळीवर आणखी काही पावलं पुढे सरकलं तर हा प्रयोग जगभरात नावाजला जाईल यात शंका नाही. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.